Preview.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी पाहत आहोत एका वृद्धेला लुटण्यासंदर्भातली. सरकारी योजनेचा लाभ मिळवून देण्याच्या बहाण्याने अंदरसूल येथील वृद्ध महिलेची लूट. दिनांक 2 जुलै रोजी अंदरसूल येथील जुबेदा खातीब वृद्ध महिला या येवला बस स्थानकावर आले असता एका अज्ञात इसमाने तुमच्या खात्यामध्ये 40,000 रुपये आल्याचे सांगत ते काढण्यासाठी तुम्हाला येवला तहसील कार्यालय येथे जावे लागणार अशी बातावणी करून कार्यालयामध्ये जात असताना अंगावर सोने नाणे ठेवता येणार नाही, त्यामुळे ते तुम्ही माझ्याकडे आणून द्या असा विश्वास संपादन केला. दरम्यान सदरच्या महिलेच्या अंगावरील एक तोळ्याहून अधिक वजनाचे दागिने व 3,500 रुपये रोख असा मुद्देमाल या भामट्याने घेऊन पोबारा केला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर या वृद्धेने सदरची महिला येवला शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी दाखल झाली होती. यावेळी महिलेची तक्रार घेऊन येवला शहर पोलिसांनी तपास सुरू केला असता लवकरच चोरट्यांना गजाआड केले जाईल अशी माहिती PI Vilas पुजारी यांनी Bulettin13 न्यूजसाठी दिली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आसिफ अली खतीब मेरा नाम. उसने क्या बोला, पैसे आए बोले कोर्ट के अंदर, चलो बोले 40,000 रुपये. फिर मैं गई तो बोले पनी चीज़ा नहीं रखना पड़ता बोले. फिर वो कान में के निकालने लगाया, गले में का निकालने लगाया, फिर और पाकिट में पैसे थे उसमें रखने लगाया. और मेडिकल है ना वहाँ, वो मेडिकल के अंदर बैग रख दिया मैंने. और फिर वहाँ लेके गया, उन्हीं को बोले तुम यहाँ बैठो, मैं ना अभी आता बोले अंदर देख के फिर तुमको लेके जाता बोले, ऐसा बोला. और फिर आया कि मैं आधा घंटा बैठी. फिर आधा घंटा बैठने के बाद है ना, फिर मेरे जी में आया, मैं बोली आ रहा क्यों नहीं करके फिर मैं वहाँ से मैं अभी यहाँ पुलिस स्टेशन I, complaint देने के लिए आ गई है.
अब या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.